यड्रावमध्ये डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विजयाचा जल्लोष. शिरोळ विधानसभा मतदारसंघातून राजर्षी शाहू आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर हे 41,196 मताधिक्य घेऊन दुसऱ्यांदा विजयी झाले. हे समजताच गावात फटाक्यांची आतिषबाजी व गुलालांची उधळण करत गावातून जल्लोष मोटारसायकल रॅली काढण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत यड्राव गावच्या सुज्ञ मतांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना निवडून देणार असा दिलेला शब्द तो आज मतपेटीतून दाखवून दिला आहे आणि दुसऱ्यांदा त्यांना शिरोळ तालुक्याची धुरा सांभाळण्यासाठी आमदार म्हणून निवडून दिले. यड्राव गावचा शब्द म्हणजे शब्द हे आज खरे ठरले आहे. विजयाच्या जल्लोषात गावातील आबालवृद्ध हे गुलालात न्हावून गेल्याचे संपूर्ण गावात पाहावयास मिळत होते. तसेच गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहापूर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर, ग्रामपंचायत सदस्य रंगराव कांबळे, माजी सरपंच उल्हास भोसले, अक्षय भोसले, मेजर नितीन कांबळे, सुधीर आदमाने, बंडू दावडे, सचिन मगदूम, सुजित गरड, राकेश पाटील, सुकुमार क्षीरसागर, दत्तात्रय साळोखे, सुधीर कांबळे, गुरुनाथ ढोबळे, प्रमोद कांबळे, विपुल दानुळे, रोहित कदम आदीसह गावातील सर्व यड्रावकर प्रेमी व कार्यकर्ते उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी यड्रावहून उत्तम जगताप.